पहलगाम हल्ल्यानंतर एक फोटो समोर आला, ज्यात एक नवविवाहिता आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी हतबल बसलेली दिसली. हिमांशी नरवाल असं तिचं नाव. हिमांशीच्या या कहाणीनं देशातल्या अनेकांना रडवलं, पण आता याच हिमांशीला ट्रोलर्सनी टार्गेट केलंय. काय आहे या ट्रोलिंगचं कारण? हिमांशीचा यामध्ये दोष काय? बघूयात या रिपोर्टमधून.
पहलगाम हल्ल्याचं हे ते चित्र आहे, ज्या चित्राभोवतीच्या शांततेतही एक आक्रोश आहे. एका नवविवाहितेचा आकांत आहे. तिने लग्नाच्या 6व्या दिवशी आपला पती गमावला आणि पतीच्या मृतदेहाशेजारी बसून हतबलतेने पाहण्यापलीकडे तिच्याकडे काहीच उरलं नाही. पहलगाम हल्ल्याने जे घाव मानवी मनावर दिले त्यापैकी हा एक घाव. पुढं देशानं याच नवविवाहितेला आपल्या पतीच्या लेफ्टनंट जनरल विनय नरवाल यांच्या पार्थिवाला जय हिंद म्हणताना पाहिलंय. तिच्या या एका जय हिंदनं अनेकांचं काळीज चिरलं. अनेकांनी तिच्या धैर्याचं कौतुकच केलं. पण त्यानंतर आता जे काही घडतंय ते अवाक करणार आहे. काही गंभीर प्रश्न समाज म्हणून तुम्हा आम्हाला विचारणार आहे.
I do not want any
शहीद विनय नरवाल अमर रहे, अमर रहे.
people going against Muslims or Kashmiris. We don't want this. We want peace and only peace.
Justice भी चाहेंगे.
Of course we want justice. Of course the people that have done wrong with him should be punished.
Pahalgam हल्ल्यातील जीव गमावलेल्या शहीद विनय नरवाल यांच्या पत्नीचं हेच वाक्य काहींना खटकलं आणि सुरू झालं सोशल मीडियावर ट्रोलिंगचं सत्र. त्याचं झालं असं की विनय नरवाल यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या जन्मदिनाला कुटुंबियांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. याच दरम्यान भावनिक झालेल्या हिमांशीनं माध्यमांसमोर बोलताना काश्मीरी आणि मुस्लिमांबाबत द्वेषभावना नको असं आवाहन केलं आणि हेच वाक्य पकडून ट्रोलर्सनी हिमांशी विरोधात अजेंडा चालवला. हिमांशी नरवालवर टीका करताना कुणी लिहिलं, हिची भाषा बघून वाटतंय ही निवडणूक लढेल, हिचे पतीसोबत संबंध चांगले नसतील, ही लवकरच दुसरं लग्न करेल. तर कुणी लिहिलं, दुश्मन मिले हजार, बीवी ना मिले हिमांशी नरवाल. सोबत तिचे काही खाजगी फोटो सुद्धा ट्रोलर्सकडून वापरले गेले. काहींची मजल तर सरकारकडून मिळणाऱ्या मदतीवर बोलण्यापर्यंत गेली. एकानं लिहिलं, मदत दिली असेल तर ती परत घ्या, अजून दिली नसेल तर देऊच नका. एक तरुणी जिने आपल्या लग्नाच्या 6व्या दिवशी आपला पती गमावला, तिच्यासाठी वापरलेली ही भाषा. या सगळ्या प्रकारानंतर तीव्र प्रतिक्रिया यावर उमटल्या.
हमारी बेटी हिमांशी का एक पैगाम देती है, हमारे देश में बसने वाले जो लोग हिंदू मुस्लिम का जहर फैला रहे हैं, वो कहती है कि मैंने अपने पति को खोया, मगर मैं नहीं चाहती कि मुसलमान और कश्मीरियों के खिलाफ नफरत के मुजाहरे किए जाएं, जो हमारे मुल्क में इसका फायदा उठाकर नफरत को फैलाना चाहते हैं और जो लोग नफरत और जहर फैला रहे हैं, याद रखो तुम LET और पाकिस्तान के चेहरों पर मुस्कुराहट लेकर आ रहे हो।
अपने पति को पहलगाम आतंकी हमले में खोने के बावजूद हिमांशी ने बहुत ही बहादुरी से सांप्रदायिक नफरत को ठुकराया है और हिंदू मुस्लिम एकता की अपील की है. इस स्थिति में हम सबको हिमांशी की प्रशंसा करनी चाहिए. हिमांशी हमारे लिए एक मिसाल है. लेकिन बीजेपी का जो IT cell है, ये IT cell लगातार नफरत फैलाने की कोशिश कर रहे हैं और हिमांशी को अपनी नफरती मानसिकता का शिकार बना रहे हैं.
हिमांशी नरवाल हिला सोशल मीडियात कराव्या लागलेल्या ट्रोलिंगच्या सामन्याची राष्ट्रीय महिला आयोगानं सुद्धा दखल घेतली. महिला आयोगानं हिमांशीला पाठिंबा दर्शवला. वैचारिक मत आणि वैयक्तिक आयुष्याच्या आधारावर महिलेला ट्रोल करणं योग्य नाही असं महिला आयोगाने म्हटलं. हिमांशी नरवाल या शहीदाच्या पत्नीसोबत जे घडलं ते समाज म्हणून खरं तर आपली मान शर्मेनं खाली घालणार आहे. इतक्या मोठ्या दुःखाला सामोरं जाणाऱ्या व्यक्तीवर टीका करताना, तिला ट्रोल करताना जरा तरी माणुसकीचा अंश दाखवणं खरंच शक्य नव्हतं का? हा प्रश्न या निमित्ताने अस्वस्थ करणारा आहे. Bureau report, Pudhari news.